हे.
आणि बेलाचं हे गिफ्ट आहे जे तिने स्कूलमध्ये बनवलेलं आहे. तर कारण की ते Luxembourgमध्ये Father's Day आहे, मला नाही वाटत की हे बाकीच्या ठिकाणी पण असेल.
हो.
तिथे.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 2 दिवस व्हिडिओ आले नाही, त्याचं कारण हे का मला बरं नव्हतं आणि एवढे 1-1.5 महिन्यामध्ये काय झालं माहिती आहे का, खूप एक्झर्शन झालं माझं, घरातलं काम, बाहेरचे कामं, क्लिनिंग आणि त्यामुळे ना असं दमल्यासारखं झालं होतं अक्षरशः. आणि काही त्याच्या अगोदर पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणत होते का मला तुझा घसा दुखतोय किंवा मला असं थकल्यासारखं वाटतंय, तर त्याचं कारण तेच होतं आणि म्हणून मग मी 2 दिवस आराम केला. ॲक्च्युली सॅटर्डेच्या दिवशीसुद्धा मी सकाळी व्हिडिओ सुरू केला, काही क्लिप्स आहे मी शूट केलेले आहे शनिवारच्या दिवशी, कारण की आम्हाला परी आणि बेलाच्या स्कूलला जायचं होतं. तर त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे का आम्ही का बरं जात आहोत, तर तो सुद्धा व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. म्हणजे सॅटर्डेचा आणि संडेचा असा एक व्हिडिओ असणार आहे, खूप मोठा नाही आहे, पण मग केलं होतं सुरुवात, म्हणजे व्हिडिओची सुरुवात केली होती, पण संध्याकाळी पॉसिबल नाही झालं, परत मला ना थोडंसं थकल्यासारखं वाटलं, त्यामुळे मग मी व्हिडिओ केलाच नाही. पण म्हटलं चला आज संडे आहे आणि नेहमीसारखं घरातलं आवरून झालं. वातावरण खूप जास्त खराब आहे, पाऊस चालू आहे गेल्या खूप दिवसांपासून आणि स्वयंपाकाची सुद्धा तयारी झालेली आहे. अर्धा स्वयंपाक केला मी आणि आता फक्त भाजी आणि चपात्या करायच्या आहे. तर विचार केला चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते, कारण की खूप जण व्हिडिओची वाट बघत असतात, पण कधी कधी पॉसिबल होत नाही, कारण की यूट्यूबच नाही आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त बाकीची कामं पण मला खूप असतात, म्हणजे परिबेलाकडं बघणं आणि त्या माझ्या फर्स्ट प्रायोरिटी आहे. यूट्यूब तर जस्ट मी बिझी असण्यासाठी किंवा एक आवड म्हणून मी स्टार्ट केलेला आहे. पण हे बघा, इथे मी आज काय बनवते तुम्हाला दाखवते. इथे मी कांदा, खोबरं, लसूण, आता आलं घ्यायचं आहे आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेणार आणि शेवग्याच्या शेंगाची काळ्या मसाल्यातली भाजी बनवणार आहे. ते इथे शेवग्याच्या शेंगासुद्धा मी उकडून घेतलेल्या आहे हळद आणि मीठ टाकून. इथे भात ऑलरेडी झालेला आहे आणि इथे पीठ मळून ठेवलेलं आहे. फक्त आता भाजीला फोडणी द्यायची आणि चपात्या करायच्या. आता वाजलेले आहे 11:45 आणि आज क्लिनिंगसुद्धा झाली. संडे असला तरी पण आपल्याला काय सुट्टी मिळत नाही. संडेच्या दिवशी उलट थोडी अजून जास्त कामं असतं, क्लिनिंग पण असते, मग अजून स्वयंपाक पण आपला असतं, अजून थोडं जास्तीचं असतं, अजून काहीतरी स्पेशल बनवायचं असतं तर ते पण असतं. आणि परिबेलाचं खेळणं चाललं आहे आणि आज Luxembourgमध्ये Father's Day आहे, तर परिबेलाने मनोजसाठी छान असं गिफ्ट बनवलेलं आहे. ॲक्च्युली हे स्कूलमध्येच प्रिपरेशन चालू असतं आणि मग आज त्या दोघी देणार आहे. तर तोपर्यंत त्या खेळत आहे, मनोज त्या दोघींसोबतच आहे. तर आता मी काय करते, पटकन भाजीला फोडणी देते, चपात्या करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. सुरुवात तर आज आहे सॅटरडे, सुट्टीचा दिवस, पण आज आम्हाला परिबेलाच्या स्कूलला जायचं आहे.
म्हणजे पॅरेंट्सनी सुद्धा सोबत जायचं आहे. त्याचं कारण हे का आज स्कूलमध्ये ब्रंच आहे, प्लस ब्रंच सोबत गेट टुगेदर सुद्धा असणार आहे. का म्हणजे जे नवीन मुलं आले असतील किंवा Luxembourgमध्ये नवीन आले असतील, एकमेकांना ओळखत नसतील, तर अशा निमित्ताने काय होईल, ब्रंच पण करणं होईल आणि त्यासोबत एकमेकांसोबत ओळखसुद्धा होणार आणि गेट टुगेदर असं टाईप आज त्यांनी ठेवलेलं आहे. आणि चांगलं आहे मला असं वाटतं हा इव्हेंट. एकमेकांना आपण ओळखतो, कोण कुठे राहतं. कधी कधी काय होतं, काही लोक आपल्या एरियामध्येच राहत असतात, पण मग कधी एकमेकांना बघितलेलं नाही राहत, तर मग त्यामुळे ओळख नसते. तर मग आम्ही तयार झालेलो आहोत. ॲक्च्युली निघायचं होतं 8:30ला, पण खूप उशीर झाला. तुम्हाला माहिती, सुट्टीचा दिवस, परिवेलाचं आवरणं, घरातलं ब्रेकफास्ट, एवढं सगळं करायला वेळ लागतोच. तर आता निघतो, आम्ही तयार झालेलो आहोत नेहमीसारखं. आणि आत्ता ना वेदर खूप विंडी आहे, पाऊस पण येऊन गेला, वेदर विंडी आहे, त्यामुळे आता इतका जबरदस्त वारा येत होता ना, आता पण खूप वारा येतोय बघा.
थांबा थोडा, अगोदर खूप येत होता आणि पाऊसही चालू आहे.
हो ना. हां, तर चला आता आम्ही निघतो आणि माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाते. माहीत नाही मला आता तिथे शूट करायला मिळणार का नाही, पण जर पॉसिबल झालं तर नक्की शूट करणार मी. चला,
बेला इथे चाललंय.
पाऊस इतका येतोय ना, आणि महत्वाचं म्हणजे हवा येते तर छत्री उलटी होते. आणि परिबेलाला आहे ना या नवीन अम्ब्रेलाच घेतलेल्या आहे, एकदम ट्रान्सपरंट.
आपली नाही होते कारण आपली स्ट्रॉंग आहे.
या कुठं होतं, जपानला होता ना परी? जपानला नाही, कोरियाला. कोरियाला
दाखव इथे.
पण ते कोरियामध्ये डिझाईन होती.
असं नॉर्मल उलटी होते,
अरे, आपली आता स्ट्रॉंग आहे म्हणून आपली ओढत नाहीये.
बेला उडून जाते.
उडून जाते. चला चला चला.
बेला हलकीच आहे खूप.
हे बघा, आणि आता फॉल सीझन सुरू झालेला आहे, तर सगळी पानं खाली पडते. आम्ही लेट झालेलो आहोत ऍक्च्युली,
थोडंसं.
थोडस इकडे परी बेला इकडे.
थोडंसं लेट झालोय. बरं समोरून चल.
बेला इथे काय खाते? Pancakes and croissant, fish, cookies,
एक croissant, हे chocolate cookies, Juice, tea,
chocolate cookies. आणि परी इथे Mom tea For kids.
tea. आणि हे रेड फ्रुट्स अँड रेड फ्रुट्स आहे.
इथे बघा ज्यूस वगैरे ठेवले मुलांसाठी.
You're the tiniest person I ever seen. You're the tiniest person and a dog ate you. <laughs> Haha.
आम्ही निघालो आणि गाडीमध्ये म्हणजे गाडीजवळ येईपर्यंत आम्ही ओलं झालो. इतका जबरदस्त पाऊस येत होता आणि महत्त्वाचं म्हणजे मनोज तर ओले झाले, मनोजची पॅन्ट पूर्ण ओली झाली आणि ती आंब्रेला हवेमुळे ती आंब्रेला पूर्ण अशी उलटी होऊन गेली.
हे हवा
बेला तर रडायलाच लागली, मला भीती वाटते. आणि पाऊस इतका जबरदस्त येतोय, त्याच्यामध्ये वारा आणि बेलपरी पण ओली झाली आणि परीची पण पॅन्ट.
माझी पॅन्ट पूर्ण ओली झाली.
हो ना. आणि इतका जबरदस्त पाऊस आहे, विचार करा आंब्रेला असून पण.
मी पण ओली झाले माझे केस.
आणि ती आंब्रेला बंद करेपर्यंत, डिक्कीमध्ये ठेवेपर्यंत लगेच ओलं झालं. त्यामुळे आम्ही काय केलं, आंब्रेला घेऊन अगोदर परिबेलाला बसवलं आणि त्यानंतर आम्ही आंब्रेला ठेवलं, पटकन येऊन बसलो. आणि तुम्हाला पाऊस दाखवते, इतका जबरदस्त पाऊस आहे. आणि आता हे असंच वातावरण, थंडी, वारा, पाऊस, बर्फ, आणि हे तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओमध्ये बघायला तसं मिळणार. जबरदस्त पाऊस पडतोय एकदम आणि ते पण असं पाणी ते असं असं बर्फाचं वितळलेलं पाणी, इतकं गार पाणी ते दाखवते. तुम्हाला मी सांगितलं होतं व्हिडिओ स्टार्ट केला तेव्हा का आज Luxembourgमध्ये Father's Day आहे आणि परिबेलाने मनोजसाठी काहीतरी बनवलेलं आहे. तर सकाळपासून ते विचार करत द्यायचं द्यायचं, तर म्हटलं आता त्या देणार आहे मनोजला काय त्यांनी गिफ्ट बनवलेलं आहे. मोस्टली स्कूलमध्ये ते तयार करतात, तर तुम्हाला दाखवते. मनोजला आता गिफ्ट देणार आहे आणि दोघे खूप एक्सायटेड आहे.
येस.
आणि तिथे इथे मराठी लिहिलं.
हां.
येस, तर अगोदर सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतो परीने मराठीमध्ये काय लिहिलेलं आहे माझ्यासाठी आणि हे तिचं अक्षर आहे.
आणि तसं पण तिने कधीच लिहित नाही ती, तिला मराठी माहिती नाही.
हो.
मी ट्रान्सलेट केलं.
आणि तिने ट्रान्सलेट करून बघून लिहिलं, तरी पण चांगलं अक्षर आहे बरे खूप तुझं.
बाबा, तुम्ही माझे पहिले सुपर हिरो आणि कायमचे माझे मार्गदर्शक आहात. Happy Father's Day.
पण हे डे विसरून गेली मी द्यायला.
Thank you बाबा. देव आहे. आणि तरी पण थोडी ना परी इमोशनल आहे थोडी.
तरी पण बरी तू एफर्ट्स घेतले ना किती. हा, पर इमोशनल आहे आणि तिने एफर्ट्स घेतले ना ते मराठीमध्ये कसं लिहायचं.
<laughs>
इंग्लिशमध्ये तर नॉर्मल कोणी पण लिहितं ॲटलिस्ट, पण मराठीमध्ये लिहिलं तिने एवढं आणि छान अक्षर आहे बाबा तुझं.
हो.
<laughs>
आणि ती नेहमी काही ना काही असं वेगळं करत असते माझ्यासाठी. So thank you so much बाबू.
झालं इमोशनल तर
आणि तू का धम्मे?
मी इमोशनल नाही झाले.
नाही झाली.
नाही. ओके, तर मग बेलाचं पण गिफ्ट याच्यामध्येच आहे आणि परीचं पण गिफ्ट याच्यामध्येच आहे, है ना?
आपल्या दोघांचा.
दोघांचं आहे. ओके.
कारण की एक मेसेज नाही देऊ शकत हातामध्ये. मी खाली गेली, बॅग बघत होती, मला दिसलीच नाही, म्हणून मी ते कबर्डमध्ये बघितलं, मला ही बॅग दिसली.
मग
अरे बापरे.
ओके, ठीक आहे. तर मग let's open.
परीला असं खूप आवडतं नाही का गिफ्ट्स वगैरे बनवायला, सरप्राईज द्यायला, ग्रीटिंग कार्ड्स बनवायला.
ती क्रिएटिव्ह आहे खूप
मी पण ते काटरीसोबत ओपन.
आणि बेला पण खूप क्रिएटिव्ह आहे, माहिती आहे का?
<laughs>
काय ग बेला?
Okay.
First card सोबत.
हो, वाव, हे तर छान बनवलं.
Here is our first greeting card.
Wow, हे परीने बनवलेलं आहे.
हे फ्लिप कर रीड करायला.
वाव, हे तर पण आहे लिहिलेलं.
Happy Father's Day, Papa. No words
Are enough
are enough to express my feelings. All that I can say is that you are the most wonderful dad a daughter can have. Love, Gauri. Thank you. आणि हे काय, open me. Not all heroes wear caps.
Capes.
Capes?
Capes.
Capes, okay.
हा, ते काय नाही, ते सुपर हिरो केप घालता.
हा, ओके, केप्स, ओके, गुड. हे पण खूप छान आहे.
आणि दाखव कसं आहे ते, कसं दाखव ना ते.
माझं बघ.
आता बेलाचं बघतो पहिले.
ते शर्टची डिझाईन केले.
शर्टची डिझाईन ते म्हणून फादर्स डे साठी.
हा.
हे बेलाचं थांब, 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 बेला.
बाबा, रॅप.
हे पप्पा, बेलाचं Father's Day.
अच्छा, बेलाचं पण आहे का?
हा, मी बेलाला हेल्प केला. बेला.
Happy Father's Day Bela, Bela आणि पापा.
हा, म्हणजे एक टॅबलेट.
आणि इंडियन फ्लॅग.
आणि इंडियन फ्लॅग.
आपण इंडियाचे आहे ना.
आ, अगं बाई.
एकच मिनिट थांब, एकच मिनिट. मी आयपॅड घेतला, त्याच्यात असं वर्ड्स घेतला, असं छोटेवाले. बेलाने हा वर्ड्स चूज केला म्हणून बेला दाखवलो कसं लिहायचं, मी काय पण लिहिलंय.
ओके.
एक हिप्पो.
तर तिने असं केलेलं आहे, Dad, you are my favourite parent. Don't tell mom, I can handle her. <laughs> आणि हे काय आहे? एलिफंट? मग?
Baby hippo.
Baby hippo, okay, good.
माझं बघ.
पहिले हा, थांब हे.
आणि बेलाचं हे गिफ्ट आहे जे तिने स्कूलमध्ये बनवलेलं आहे. तर कारण की ते Luxembourgमध्ये Father's Day आहे, मला नाही वाटत की हे बाकीच्या ठिकाणी पण असेल.
हो.
तिथे वेगळा असू शकतो, वेगळ्या दिवशी असू शकतो, पण इथे असल्यामुळे स्कूलमध्ये ह्या ॲक्टिव्हिटी करतात.
हो.
तर बेलाने सांगितलं इथून स्टार्ट करायचं आहे. So let start.
Me wrapping केले.
Open it.
Wow.
Wow, पण Father's Day तर माझा फोटो पाहिजे ना.
कारण की मी फोटो पाहिजे ना, मग माझा फोटो आहे.
मग फादर्स डेचं काय त्याच्यामध्ये?
हे तुझ्यासाठी आहे पण.
अच्छा, मग मी हे माझ्यासाठी दिलं तिने.
हा.
तू तुझ्या ऑफिसच्या रूम मध्ये ठेव.
यस, मी तर ऑफिसच्या रूममध्ये ठेवले. छान.
ग्रीटिंग कार्ड.
छोटं आणि हे फ्रेम आणि हे ग्रीटिंग कार्ड दोन्ही खूप जास्त आवडले. So thank you so much.
हलकंसं ऊन पडलेलं आहे बाहेर, तर तुम्ही बघू शकता प्रकाश किचनमध्ये आलेला आहे. आणि सकाळी खूप पाऊस झाला आणि तुम्ही बघितलं फादर्स डेचं गिफ्ट. आणि काल गेले होते इंडियन स्टोअरला ना, तर तिथून भरपूर भाजीपाला घेऊन आले. मेथी, कोथिंबीर, भेंडी, हा परत वांगी, परत तोंडले, खूप साऱ्या भाज्या घेऊन आली होती मी आणि दुधी भोपळा पण घेऊन आले होते. आणि नॉर्मली काय होतं, इथे ना अशी गावरान कोथिंबीर येत नाही. आपल्या इथे कशी गावरान कोथिंबीर असते, तर आपल्या इथे आपण काय करतो, सगळ्यात अगोदर एखादी वस्तू चांगली दिसली किंवा असा भाजीपाला दिसला किंवा घरात कोणाला जे आवडत असेल ती एखादी वस्तू बघितली तर आपण सर्वात अगोदर आपल्या घरच्यांचा विचार करतो. अरे ही वस्तू घेतली किंवा ही गोष्ट घेतली तर हे बनवते, मग त्यांना खूप आवडतं, हे करते. आपण आपला विचार नंतर करतो. तर तसंच आहे, कोणती पण गोष्ट दिसली का आपण अगोदर आपल्या घरच्यांचा विचार करतो. आपल्याला काय आवडतं हा आपल्याला हे लक्षात पण राहत नाही आणि आवडलं तरी पण खूप नंतर आपण बनवत असतो किंवा काय जास्त काम नसेल तेव्हा कधीतरी आपण बनवून खातो. तर नॉर्मली कोथिंबीर ना अशी एकदम गावरान होती, तर 4 जुड्या घेतल्या होत्या. या 2 जुड्या आहेत ना, तर याची मी कोथिंबीर वडी बनवणार आहे. आणि खूप महिने झाले कोथिंबीर वडी बनवली नाहीये आणि घरात सर्वांना कोथिंबीर वडी आवडते आणि वातावरण पण गार आहे, तर म्हटलं चला बनवूया. आणि दुपारी शेवगाच्या शेंगाची आमटी म्हणजे काळ्या मसाल्यातली भाजी, भात, चपात्या बनवल्या होत्या आणि मेथी पण एकदम फ्रेश मिळाली होती, तर 2 जुड्या घेऊन आले आणि तशीच ठेवली फ्रीजमध्ये. मला आहे ना निवडून ठेवायचा वेळच मिळाला नाही, त्याचं कारण हे का मला थोडंसं बरं नव्हतं, एकदम थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं. पण तुमच्या सर्वांचं एवढं प्रेम मला नेहमी मिळतं. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करत नाही, मला आहे ना नेहमी इंस्टाग्रामवर मेसेजेस येतात, कोमल आज का बरं व्हिडिओ आला नाही, आम्हाला बोर होतंय, तुझे जुने व्हिडिओ आम्ही बघतोय. तर तुम्हा सर्वांचं एवढं प्रेम मिळतं आणि या प्रेमामुळेच मला खरंच खूप उत्साह येतो व्हिडिओ शूट करायला. आणि सध्या ना गॅप होतोय, कारण की काय झालेलं आहे का म्हणजे कामं बाहेरची पण असं कधी कधी ना असं नॉर्मल रुटीन चालू राहतं, पण कधी कधी ना एखादा दिवस असा असतो का इतकी धावपळ होऊन जाते आणि खरंच थकायला होतं. आणि तसंच झालं, हे तर 1-1.5 महिन्याचं एक्झर्शनचं माझी आता ही तब्येत थोडीशी डाऊन झालेली आहे, अदरवाईज आज तर ओके आहे एकदम मी. पण ही आता मेथीची भाजी मी कधी निवडणार माहिती का, तेव्हा ही कोथिंबीर वडी मी जेव्हा स्टीम करायला ठेवणार ना तेव्हा. आणि आता मी काय करणार आहे, स्वच्छ निवडून धुवून घेणार आणि त्याचं पाणी निघून गेल्यानंतर मी कट करणार. अगोदर मी कट करून आहे ना स्वच्छ धुवायचे, पण मला खूप सारे कमेंट्स येतात का कोमल आहे ना तू आहे ना तसेच धुवत जा आणि नंतर मग तू कट करत जा. तुमचे नेहमी छान छान सजेशन्स येतात, त्यासाठी thank you so much. आता 4 रोल झालेले आहे, तुम्ही बघू शकता. कोथिंबीर वडी स्टीम होत आहे. आता साईड बाय साईड ही जी मेथी आहे मी निवडून ठेवते. या डब्यामध्ये मी आता निवडून ठेवते, टिश्यू पेपर ठेवलेला आहे म्हणजे फ्रेश राहील. आणि शक्यतो मला असं वाटतं उद्याच बनवणार मी, उद्या नाही झालं तर मग संध्याकाळी बनवणार, पण ॲटलिस्ट 2-3 दिवस फ्रेश राहील.
आणि आता वाजलेले आहे ऑलमोस्ट 5:30 होत आलेले आहे आणि लवकरच मी काम करायला सुरुवात केली, कारण की उद्या आहे सोमवार आणि मग परिबेलाचं सगळं मग ते जे रुटीन असतं नॉर्मल तेच, ते कपडे काढून ठेवणं हे ते. आणि त्यांना होमवर्क पण दिला होता, परीचा पण होमवर्क करून झालेला आहे. बेलाला पण आहे ना जे फोनिक साऊंड्स आहे तर ते पण करून झालेले आहे. तर आता त्या बसलेल्या आहे. मनोज गेले होते मगाशी गार्डनमध्ये घेऊन, पण मी नाही गेली सोबत. त्याचं कारण हे का म्हटलं आता मला आहे ना अजिबात इच्छा नाही बाहेर यायची, म्हणजे बाहेर जायची, तर तोपर्यंत मी कोथिंबीर वडीचं करून घेते. चला आता हे निवडते, नंतर बोलते. कोथिंबीर वडी झाली आणि गार झाल्यानंतर कट करून घेतली मी. आणि मी काय केलेलं आहे, चार रोल होते वाटतं ना, तर मग मी 2 ठेवले आणि 1.5 ठेवलेला आहे आणि अडीच यायचं ना मी हे कट करून घेतले. थांबा तुम्हाला दाखवा. अडीच रोल मी कट करून घेतला आणि तुम्ही बघू शकता छान असं राऊंड शेपमध्ये मी कट करून घेतलेले आहेत. आणि इथे तेलसुद्धा मी ठेवलेलं आहे गरम करायला. आता कोथिंबीर वडी फ्राय करू. आणि परीला खूप आवडते कोथिंबीर वडी. अजून काय आवडतं बाबू? आळूवडी, कोथिंबीर वडी, कांदा भजी सर्व आवड.
हा हा
आता पण बघा ती वाट बघते कधी होतं होतं. मुलांना आवडतं ते महत्त्वाचं, म्हणून त्यांच्यासाठी मी बनवत असते. मस्त गोल्डन ब्राऊन झालं का बाबू? मग तुला आणि बेलाला देते मी.
हा.
ओके, बघा मस्त गोल्डन ब्राऊन होत आली आहे. जेवण झालं सर्वांचं आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 7 आणि आम्ही लवकर जेवण करतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि अजून काय लवकर असा अंधार झालेला नाही आहे, तर मे बी ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्याला टाईमसुद्धा चेंज होणार आहे, अजून 1 तास वाढणार आहे. तर त्याबद्दल तुम्हाला मी नंतर सांगेन. तर 1 तास वाढल्यानंतर काय होतं मग आपल्या भारतामध्ये वेगळा टाईम, भारतामध्ये तर तोच टाईम राहतो पण इथला टाईम चेंज होतो. तर हे सगळं मी तेव्हा तुम्हाला सांगणार आणि तेव्हापासनं मग अंधार लवकर पडायला सुरुवात होणार, थंडी पण वाढणार आहे, स्नो असणार आहे आणि बाकीच्या गोष्टी तर मी दरवर्षी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
Bye.